बांगलादेशमध्ये हिंदूंवर होत असलेल्या अन्यायाविरोधात सांगलीत सकल हिंदू समाजाची निदर्शने. बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात भाजपची ही घोषणाबाजी. आमदार सुधीर गाडगीळ यांनीही केलं घोषणा देत आंदोलन. बांगलादेशमध्ये हिंदू समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात सकल हिंदू समाज आज राज्यभर आंदोलन करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सांगलीत आमदार सुधीर गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली भाजपा कार्यकर्त्यांनीही तीव्र निदर्शने केली आहेत. बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात ही निदर्शनं करण्यात आली आहेत. राज्यातील विविध भागात आज बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यात येते आहे. याच पार्श्वभूमीवर सांगलीत सुद्धा सकल हिंदू समाजाच्या वतीने शहरातील राजवाडा येथील जुने जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने करण्यात आली. यात भाजपा कार्यकर्त्यांसह मोठ्या संख्येनं हिंदू बांधव सहभागी झाले होते. बांगलादेशमधील हिंदूंना संरक्षण देऊन त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबावे अशी मागणी यावेळी हिंदू बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे.
बांगलादेशमध्ये सर्व अल्पसंख्याक हिंदूंवरती ज्या पद्धतीने अत्याचार होत आहेत, त्या ठिकाणी हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत. त्याचबरोबर जे इस्कॉनचे भक्त आहेत त्या भक्तांवरती सुद्धा अनेक प्रकारे अन्याय केले जात आहेत, अत्याचार होत आहेत, मारहाण केली जात आहे, घरं लुटली जात आहेत. तर त्या ठिकाणी जे हे अन्याय होत आहेत ते ताबडतोब रोखण्यात यावेत. जर हे अन्याय रोखण्यात आले नाहीत तर आपल्याला रामायण महाभारत साक्ष आहे. ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी शांतिदूताचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता, परंतु तो प्रस्ताव न ऐकल्यामुळं अर्जुन जो क्षत्रिय होता त्याने युद्ध केलं आणि त्या ठिकाणी त्यांना धडा शिकवला. रामायणामध्ये आपल्याला उदाहरण आहे, हनुमानाने लंका जाळली. तर अशा पद्धतीनं इतिहास जो आहे आपल्याला आदर्श आहे. जर त्या ठिकाणी बांगलादेशवासियांनी भारताचे हे प्रस्ताव मान्य केले नाहीत तर भारत सरकारला विनंती आहे की त्या ठिकाणी आपलं भारताचं लष्कर घुसवावं आणि त्या ठिकाणी त्या अन्याय होत आहे भारतीय हिंदूंवरती किंवा बांगलादेश हिंदूंवरती, तो अन्याय रोखण्यात यावा आणि आवश्यक कारवाई करण्यात यावी असं विशेष नम्र निवेदन आहे भारत सरकारला इस्कॉनतर्फे. धन्यवाद.
गेले महिना दोन महिने आपण सगळेजण बघतो आहोत की बांगलादेशमध्ये हिंदूंच्यावर जो अत्याचार सुरू आहे, हिंदूंच्या प्रॉपर्टी लुटल्या जात आहे, दुकानं शेती काढून घेतली जात आहे, त्यांच्या महिलांवर अत्याचार होत आहे. असा प्रकार या बांगलादेश सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी आज संबंध महाराष्ट्रावर हा आपण हा कार्य आयोजित केलेला आहे आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या निषेध केलेला आहे आणि भारत सरकारने त्यांच्यावर दबाव आणून या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत असे आम्ही त्यांना विनंती करतोय. आपली मागणी राहील की जे हिंदूंना संरक्षण आपण दिलं पाहिजे, तिथल्या येणाऱ्या सर्व हिंदूंना इथं आपण सामावून घेतलं पाहिजे, इथल्या बांगलादेश आणि रोहिंग्यांना ते परत पाठवलं पाहिजे, ही अशी आम्ही विनंती करणार आहे.